हाय हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज मी तुम्हाला दाखवणार आहे जी आपली मुंड्यातली शिलाई जी असते, मुंड्यातली शिलाई खालीवर होत असेल म्हणजे फिटिंग जर व्यवस्थित येत नसेल, खालीवर जर फिटिंग होत असेल, शिलाई होत असेल तर त्यासाठी काय काय वा करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा, पाठीमागची आणि पुढची बाजू मी जोडून घेतलेली आहे आणि इथे आपल्याला काय करायचं आता दोन्ही आपल्याला जोडून घ्यायचे आणि दोन्ही अशा या पद्धतीने एकत्र करून बघा, ही पुढची बाजू आणि ही आहे खालची जी आहे ती पाठीमागची बाजू, ती आपल्याला अशा पद्धतीने बघायची आहे. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित एक ठेवून बघायची आहे. हे जर आपल्याला शिलाई जर एकसारखी म्हणजे एकत्र अशी एकसारखी दिसत असेल, पाठीमागचा आणि पुढचा भाग एक दिसायला दिसत असेल ना, तर आपली शिलाई ही व्यवस्थित येईल. हे हा पाठीमागचा किंवा पुढचा भाग दोन्हीपैकी एक जरी खालीवर असेल तर तो सरळ लाईनीत व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, हा माझा व्यवस्थित आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे एक ही बाही आता मी घेतलेली आहे. आता ही बाही घेतली आहे तर तिला आता आपण काय करायचं, इथे मी एक इंच असा फोल्ड करून टिप मारून घेतलेली आहे. आता टिप मारून आपल्याला अशा पद्धतीने हे एकावर एक अशा पद्धतीने, आणि ही एकच, तर बघा ही अशा पद्धतीने फोल्ड करून एकावर एक अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. आणि ही जर थोडी जरी शिलाई खालीवर झाली असेल, जर ही कटिंग जर थोडी जरी खालीवर झाली असेल तर आपली शिलाई ही खालीवर होऊ शकते. तर बघा, इथे माझं थोडंसं पाव इंच हे जो पाठीमागचा भाग आहे तो पाठीमागचा भाग पाठीमागच्या भागापेक्षा पुढचा भाग हा पाव इंच हा माझा थोडा एक्स्ट्रा झालाय. तर मी त्याला व्यवस्थित अशा पद्धतीने सरळ लाईनीमध्ये मी कट करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला बाही जोडायची, तरच तुमची बाही ही व्यवस्थित मुंड्यामध्ये व्यवस्थित एकसारखी अशी शिलाई येईल, अशी खालीवरती शिलाई होणार नाही. आणि ब्लाऊज फिटिंगमध्ये बसताना सुद्धा ब्लाऊज व्यवस्थित बसतो. आता तुम्हाला एक बाही मी जोडते. बाही जोडताना कधीच ही ताणायची नसते, बाही जोडताना ही कधीच ताणायची नसते. तर आता बघा, इथे काय करायचंय, व्यवस्थित आपल्याला हा शोल्डर आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि जो पाठीमागचा भाग आहे बघा, हा जो मोठा भाग आहे तो पाठीमागे करायचा आहे आणि हा जो छोटा भाग आहे तो पुढच्या साईडला करायचा आहे. आणि मध्ये मी एक असा कट मारून घेतलाय बघा मध्यभागी. आता जो कट मारलेला मध्यभागी आहे तो बरोबर शोल्डरच्या शिलाईवर आपल्याला ठेवायचा आहे. बघू शकता, अशा पद्धतीने शोल्डरच्या शिलाईवर ठेवायचा आहे.
आणि ब्लाऊज हा जास्त बाही ही ताणायची नाही, व्यवस्थित हलक्या हातानेच आपल्याला बाही जोडायची आहे. तरच आपली बाही ही परफेक्ट अशी बाही ही बसते आपली. बघा ही व्यवस्थित अशी शेवटपर्यंत माझी बाही ही बसलेली आहे. आता जर तुम्ही बाही बसवण्याची जर हलक्या पद हाताने जर बाही बसवली म्हणजे एकदम टाईट कपडा हा टाईट वडत वडत घ्यायचा नाही, एकदम हलक्या हाताने असा शिलाई मारत मारत न्यायचं तरच आपली बाही ही आहे ही व्यवस्थित बसते. तर बघा ह्या साईडची पण मी पाठीमागच्या बाजूने मी बाही जोडताना मी अशाच पद्धतीने बाही जोडते, जेणेकरून जे आपला बाहीचा जो मधला आपण मध्यभागी जो कट मारलेला आहे तो आपला इकडं तिकडं जाऊ नये म्हणून मी कधी म्हणजे माझी पद्धतच आहे पहिल्यापासून मी बसवताना तशीच बसवते. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण मी बाही जोडलेली आहे आणि कुठेच माझी अशी कमी जास्त कोणताच भाग कमी जास्त आलेला नाही, एकदम परफेक्ट अशी बाही बसलेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बाही बसून बघा, नक्की तुमचा ब्लाऊज असा एकदम परफेक्ट बसेल. आणि जर मुंडा जरी खालीवर होत असेल तर जी मी तुम्हाला जी आयडिया सांगितली ती आयडिया वापरून बघा. तर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा. तुमच्याकडे आणखी वेगळं काही असेल नॉलेज तर तेही मला कमेंट करून सांगा, मी ते नक्की वापरून बघेन. धन्यवाद.